तर
रियाज ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आम्ही पाणीपुरी पार्टी करतोय. हे बघा पाणीपुरी मस्त, हा रगडा आहे आणि एक पॅकेट पाणीपुरी आहे. हे स्पायसी पाणी आहे, तिखट पाणीपुरीचं, आणि हे गोड पाणी आहे. तर अशा प्रकारे आम्ही आहे ना महिन्यातून एकदा पाणीपुरी पार्टी करत असतो, तर एन्जॉय करत असतो, खूप मजा येते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पहिल्या आम्ही पुऱ्या भरून घेतोय आता.
पुऱ्या भरून घेते आता आम्ही.
पुऱ्यांमध्ये फक्त भाजी भरून घेतोय आम्ही.
येस धनश्री
नाही, तुमची भाजी तुम्ही भरून घ्या.
नको बोलू, व्हिडिओ चालू आहे ना.
अच्छा, ते ह्याचं काय ना मू
नाही, मी एक टेस्ट करते का?
अगं नाही नाही बघा आम्ही पाणी भरून
किती झाले? ओ हे माझ्या आहेत का?
हम्म.
तुमच्या त्या ताटलीत दोन, तुमच्या दोन कधी भरल्या?
मग दोन मी
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आणि मग मी काय करू? मला पण नाही भरायला.
ए तुझ्या तू भर. म्हणून मी आधी सांगितलेलं की ताटली घे का
नंतर तू व्हॉइस कर ना ते.
व्हॉइस ओव्हर
नाही. ह्याला काय व्हॉइस ओव्हर करायचा?
प्रत्येक गोष्टीला थोडी.
धनू आताच खाय. अरे तुम्ही दोघांनी आताच खायला सुरुवात केली.
आम्ही टेस्टिंग करून बघत होतो पाणीपुरी चांगली आहे का.
बघा मित्रांनो, आता मी भरून घेतो पाणीपुरी.
आता मी ह्याच्यात भाजी भरून घेतली आहे पुऱ्यांमध्ये.
आता
माझी झालेली आहे, आता या दोघांची बाकी आहे.
मला मला थोडी
दहा दहा प्रत्येकी
तर
शुगर
दहा दहा घे.
जरा दोघांना मदत कर.
प्रत्येकी दहा दहा पुऱ्या घ्यायच्या.
हो, यांच्या पुऱ्यांमध्ये भाजी जरा कमी टाकते म्हणजे जिंकतील.
जिंकतील नाही, आपल्याला पार्टी द्यायची.
भाजी कमी टाकलात तरी ते तिखट पाणी जास्त घ्यायचंय या वेळेला.
आणि मागच्या पाणीपुरी पार्टीमध्ये हे जे आहेत यांनी फक्त तिखट पाणीच घेतलेलं पुऱ्यांमध्ये, गोड पाणी घेतलं नव्हतं म्हणून ते जिंकलेले. मी तो व्हिडिओ दोनदा बघितला तेव्हा मला समजलं की चिटिंग केली आहे त्यांनी. तर आता ते दोन्ही पाणी घेणार आहेत.
दहा झाले माझे. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊच झाले. सॉरी,
बघितलं त्यावेळी पण चिटिंग.
ही अशी चिटिंग असते प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि हे सगळं पूर्ण भरून घ्यायचं तिखट पाण्याने,
चिटिंग केल्याशिवाय जिंकत नाही. हां
हा,
गोड पाणी पण आताच भरून घ्या.
त्याच्याशिवाय हा.
आणि जर यांनी चिटिंग केली तर ते हजार रुपये देणार आहेत आमच्या दोघांना. काय हो कन्या भाऊजी?
हां बघा माझे पुऱ्या झाले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा
माझी ती रिकामी भर, रिकामी घेतली.
मग माझी का घेतली?
अरे रिकामी आहे म्हणत.
भरून झाले.
असू दे. आणि दरवेळी सारखं हा अजून पण शेवटलाच येतो.
अकरा आहेत त्या.
तीन तीन सहा सात आठ नऊ दहा. हा बाबा घे, बाबा घे.
मला दे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आता झाल्यात सगळ्यांच्या पुऱ्या भरून.
थांब थांब, ते बघ मिठा पाणी घेते.
आता हे
यांनी परत चिटिंग केली आहे, गोड पाणी पण टाकले, आम्ही पण टाकून घेतो आता गोड पाणी.
भरा पटापट.
नवरी.
आता गोडं पाणी टाकून घेत आहेत हे.
आमचं टाकून झालेलं झाले झालेलंच आहे. आमची नवरी परत शेवटला राहिली आता.
नाही.
<laughs> अरे कधी टाकणार रे साऊ, लवकर कर.
मी काय तिकडे वाकू पाठी हो.
आता कॉम्पिटिशन सुरू करूया. एक दोन तीन स्टार्ट. सर्वात पहिलं कोणाची संपते पाणीपुरी ते बघूया. पुरी पूर्ण भरून घ्यायची हा पाण्याने, अर्धवट नाही, नाही तर चिटिंग.
हम्म.
साऊच्या दोनच पुऱ्या राहिलेल्या आहेत, धनूच्या पण दोनच राहिल्या आहेत, कन्हैयाच्या पाच राहिल्या आहेत पुऱ्या. यावेळी कन्हैया मागे पडलाय कारण यावेळी पाणी पूर्ण भरून घ्यायला सांगितलंय ना म्हणून. तर साऊ जिंकलेला आहे, साऊ नंतर धनू जिंकलेली आहे आणि लास्टला राहिलेला आहे कन्हैया. तर अजून पाच पाचच्या चॅलेंज, बस एवढंच.
नाही बस.
भैया सुखा भेट.
तर अशा प्रकारे पाणीपुरी चॅलेंज झालेला आहे पूर्ण आणि ह्याच्यामध्ये जिंकलेला आहे साहू.
त्यांनी पण थोडंच पाणी घेतलेलं तिखट.